नमस्कार मंडळी, शुभ रात्री. रात्रीचे 8:30 वाजलेत आणि ऑफिसमधून जस्ट घरी आलो आहे. तर घरी आल्याला खास काहीतरी आपल्याला आज भेटलेलं. ॲक्च्युली मी कालच आलो दादाच्या इथून. तर तिकडे कालच्या ज्या पेट्या होत्या त्या संपत आलेल्या. तर आज बोलला की फ्रेश येईल, तर आजच्या आज मी पाठवून देईन. तर दाखवतो तुम्हाला, आंबे आलेत यावर्षीचे पहिले पहिले आंबे. म्हणजे अजून आंबे काल मी तसं टेस्ट केलंय, पण मयुरी अवनीने वगैरे अजून ते आंबे यावर्षीचे खाल्लेले नाहीये. तर रटाटे बंधू पनवेल, पनवेलवरून आंबे आलेत सची जायचे इथून. तर खोलूया आणि काहीतरी बनवूया.
बर्फी बनवूया आंब्याची.
बर्फी तरी खाल्ली नाही कधी, बनवूया.
हो, काहीतरी वेगळं. हां, मी पण पहिल्यांदाच बनवणार आहे.
होय ना, आहे ना माहिती, मग बनवूया काहीतरी एक्स्ट्रा.
वेगळं काहीतरी. हां.
तर पहिले तर पेटी खोलून आंबे बघूया.
हो, खोलून बघूया. हां,
मँगो खाणार ना तू? खाणार नाही की हो? नाही खाणार? बघा देणार नाही तुला. ए mango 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 कुठे आहे?
अवनीने गेल्या वर्षी खाल्लेला, पण तेव्हा जरा लहानच होती ना.
कुठे आहे? तू खाल्लं बरोबर आहे, पण ह्याच्यात मँगो कुठे आहे?
खाल्ले आहेत खाली बोल.
काकाने गवत दिलंय. गवत दिल.
ना, हाय खाली आहेत, बोल खाली आहेत.
हे काय गवत आहे खाली?
दाख.
हे बघ
वाव, मस्त आहेत आंबे.
मँगो मस्त आहेत ना? हे बघ, पकड. कसं आहे? खाणार ना आता?
खाणार ना तू?
आंबे कोणी दिले माहिती आहे? कोणी दिले?
काकाने.
काकीने. काकाने पण दिले.
Thank you बोल, thank you बोल.
Thank you बोल त्यांना. हा, thank you बोल. बोल का मग आंबे देऊ परत त्यांना तसेच.
बोलायचं.
चला मंडळी, आंबे आलेत. 2 डझन आंबे आहेत. तर फ्रेश आंबे आलेले आहेत. किती आंब्याचे बनवायचे
2-3 आंब्याचे करूया ना.
आहे ना? हा, 2-3 आंब्याचे करूया.
हम्म, हम्म,
बाकी हे खाण्यासाठी खास 2-3 आंब्याचे बनवूया. काय बर्फी खास.
बर्फी, आंबा बर्फी.
चला बनवून घेऊया, त्यानंतर मग कशी झाली ते सांगतो. आंबे रात्रीच्या जेवणामध्ये पण खाऊया मग.
हो.
पॅकिंग वगैरे मस्त आहे म्हणजे इकडे बघताय, वरून गवत आहे असं. हे आंबे ठेवलेले आहेत, मध्ये परत गवत आहे, त्याच्यानंतर परत खाली आंबे आणि परत खाली गवत.
खाली पण.
असं छान प्रकारे पॅकिंग केलेली आहे. गावाकडचे हे हापूस आंबे. ratnagiri hapus आंबा पण तुम्हाला मिळून जाईल. ॲक्च्युली आत्ता अवेलेबल नव्हता, तर आपल्याकडे हा devgad hapus आंबा आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकताय. चला मंडळी, आज मयुरीच्या हातची आपल्याला बर्फी खायला मिळणार आहे. आणि तुम्हाला जर यावर्षीचा हापूस आंबा खायचा असेल तर आपल्या मराठी माणसाकडूनच तुम्हाला मिळून जाईल. दादाचं ॲक्च्युली शॉप आहे पनवेलला सेक्टर नंबर 4ला, तर तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. अदरवाईज हा जो नंबर तुम्हाला दिसतोय तर त्या नंबरवरती सुद्धा कॉल किंवा व्हॉट्सअप केल्यानंतर ऑर्डर देऊन तुम्ही हे आंबे घरपोच तुम्हाला मिळून जातील. तर वाट कसली बघताय, या नंबरवरती कॉल करू शकताय. तर चला आता पटापट बर्फी बनवून घेऊया. आंबे कधी आले का?
संध्याकाळी आले, 5-6 वाजता आले.
हां काय, अच्छा चला, म्हणजे डिलिव्हरी पण फास्ट आहे.
हो, कापून घेऊया, धुवून घेतले, आता कापूया आणि त्याचं गर काढूया.
चला हो ओके, बारीक बारीक करून घेऊ. कापून झाल्यानंतर असं पूर्ण बारीक बारीक करून आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे ते मिक्सरमध्ये छान प्रकारे एकदम मिक्स होईल ना.
हो, जेवढं बाट्याचं निघतंय तेवढं काढून घेते.
अच्छा, आणि मगाशी कशी पडली तू? पडली कशी? डुबुक पडली ना? हां हो. इकडे दूध आहे ते आटायला ठेवलं आहे प्रॉपर, एकदम घट्ट घट्ट करून घ्यायचं आहे ते. फास्ट गॅस केला तरी चालेल ना?
हो,
फास्ट गॅसवरती करू शकतोय. या बाजूला इकडे आंब्याचा पल्प म्हणजे आंब्याचा आतला भाग सगळा आपण काढून घेतलेला आहे. तर ह्याला पूर्ण बारीक एकदम करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि त्याच्यानंतर मग बर्फी बनवायला सुरुवात करायची आहे.
स्लो मीडियम गॅस ठेवायचा आहे, एकदम स्लो पण नाही, जास्त फास्ट पण नाही. आणि आटवायचं आहे दूध आपल्याला.
अच्छा,
थोडंसं दूध आटलं ना की आंब्याचा तो प्लप टाकून घेऊया आणि पुढचं साखर वगैरे.
साहित्य बघून घेऊया पटापट, हे बारीक करायच्या अगोदर.
दूध तोपर्यंत होतंय, तो मिक्सरला बारीक करून घेऊया.
एकदम रस्सा बनवून घ्यायचा घट्ट घट्ट त्याचा रस येतो तसा.
हो,
आणि या बाजूला
खोबरं आहे, खोबऱ्याचा किस आहे, पिठी साखर आणि वेलची पूड आहे
हां अच्छा
आणि हे काजू बदाम बारीक करून घेतलं आहे वरून गार्निश करायला झाल्यानंतर.
ओके, अच्छा, असं हे कमीत कमी साहित्यामध्ये सगळं होणार आहे.
हो,
तर आता मिक्सरमध्ये आंबा पूर्ण बारीक करून घेऊया. असं बारीक हो, ते काय नरम असतो ना एकदम.
लगेच बारीक होतो. हो,
तर हापूस आंबा इकडे मस्त बारीक करून घेतला आहे, पल्प करून घेतला आहे. तर आता बर्फीची तयारी करूया. दूध पण हो
दूध बघा मस्त आटलंय, घट्ट घट्ट झालंय.
आता ह्याच्यामध्ये आपण त्या आंब्याचा पल्प टाकूया. खोबरं, साखर, वेलची पूड सगळं टाकून ढवळत राहायचं, जेणेकरून गुठल्या नको व्हायला.
हां. अच्छा. ओके.
आणि ते जोपर्यंत कढईला सुटत नाही सारण तोपर्यंत ढवळत राहायचं आपल्याला.
हां. अच्छा.
आता आपण आंब्याचा पल्प टाकूया. खोबरं घालते, पिठी साखर,
अच्छा. ही चवीनुसार टाकायची.
हो जसं गोड हवं आहे, वेलची पूड
अच्छा.
आणि मस्त ढवळून घेऊया.
अच्छा. स्लो गॅस ठेवलाय.
हो, आता थोडा गॅस मिडियम करते आणि हलवत राहते, म्हणजे ढवळत राहते सारण.
हां.
जोपर्यंत घट्ट होत नाही, गोळा तयार होत नाही ना, तोपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे.
हां. अच्छा. मस्त आहे. पहिल्यांदाच घरी बनवतोय आपण
हो.
आंब्याची खास अशी बर्फी. अवनी बॅग घेऊन कुठे चालली? कुठे चालली अवनी? कुठे फिरायला? दुकानात? दुकान बंद आहे, मग कुठे चाललीस?
दुकान खोललोय.
मार्केटला चाललीस?
अवनी बर्फी खाणार ना तू? गोड गोड बर्फी
नकोय.
खा ग.
नकोय.
अवनी अशी बोलते नकोय, पण दिसलं ना कोण खातंय, जरासं तोंडाला लागलं गोड मग घे.
हां. गोड खाण्यात गोड खाण्यात पटाईत.
कारण काजू कतरी आम्ही दोघं पण खात नाही, पण ती खाते, तिला आवडते काजू कतरी.
चला मार्केटला. वा, चला चला चला, चालू दुकानात घे. दुकानात काय घेते? असं हे ढवळत बसायचं आहे घट्ट होईपर्यंत ना.
हो, गोळा होईपर्यंत, सुकेपर्यंत, म्हणजे पूर्ण ते तोपर्यंत ढवळायचं.
हां हां. अच्छा.
थोडासा गॅस मिडियमच ठेवायचा, एकदम पण स्लो नाही, म्हणजे पटकन पण होईल. फक्त लागू नाही द्यायचं खाली, म्हणजे ढवळत राहायचं आहे.
अच्छा.
तूप घालते 1 चमचा.
बऱ्यापैकी घट्ट झालं आहे ना.
हो, सुकत आलं आहे थोडं थोडं. आता थोडंसं तूप घालते. थोडा टाईम लागतो पण खायला मस्त लागते वडी. पहिल्यांदाच खाणार आहे.
दाखवते मी.
काय दाखवतेस? मार्केटला गेलेली? काय आहे? 10 रुपयाला आणलास?
मी खोललं
काय काय आणलंयस बघू तरी.
बघ.
हां, अरे डिश कुठून आणलास?
डिश 10 रुपये.
किती रुपयाला आणलास? 10 रुपये. हां,
10 रुपये आणि 50 रुपये तेवढंच येतं ते.
ते काका बोलले 10 रुपये.
10 रुपये बोलले काका. रुमाल कितीला आणलास?
10 रुपये बुमाल.
तो पण 10 रुपयेच. आणि पट्टा?
पत्ता 10 रुपये.
आला बरं आहे, सगळं 10 रुपयाला मिळतं तुमच्याकडे. हो काय?
तुमच्याकडे 10 रुपये दोन दोन.
10 रुपयात दोन दोन येतात. भारी आहे रे.
मी दुकानात जाते आणि फुलं जाते.
दुकानात आणि स्कूलला जाते.
मी टाइम फुलला.
टाईम आहे ना अजून? ना टाईम कुठला, आता जायचं आहे. पाऊस आला की,
2 महिने आहे अवनी.
पाऊस आला की स्कूलला जायचं आहे.
अवनीचा बर्थडे असा येतो ना 30 एप्रिल, तोपर्यंत शाळा बंद.
पप्पा माझ्या पेटे पण
तिची ती एक मजा जाणार आहे की शाळेमध्ये बर्थडे सेलिब्रेशन तिचं नाही होणार आहे
हे बघ, खायला बघ.
हां,
ना अवनी?
पोतोय आताच म्हणजे
बड्डे कधी आहे तुझा?
30 एप्रिल.
हां, 30 एप्रिल.
स्कूलमध्ये तुझा बर्थडे नाही होणार, तुझं ते सेलिब्रेशन राहणार
बुवाला कुठे आहे?
टीव्हीत.
हे बघा, साधारण अर्धा तास वगैरे झाला आहे आणि आता हो मस्त झालं आहे.
मस्त घट्ट झालंय बघा. आता आपण काढून घेऊया.
ओके.
सगळं सुकवून घ्यायचं ते आटवून, असं घट्ट व्हायला पाहिजे.
अच्छा, तर इकडे एक ताट घेतलेलं आहे, त्याला तेल किंवा घी लावू शकतो ना?
तूप लावते.
म्हणजे ते खाली चिपकणार नाही म्हणूनसाठी.
हो
सर्व बाजूने एक कडा वगैरे प्रॉपर लावून घ्यायचं. आंब्याचा साठ घालतो गावाला ना, ते आठवण झाली, असंच घालतात आंब्याचा साठ.
हो
तेवढंसं झालं बघ.
हो, जरासं झालं. बॅकग्राऊंडला आवाज ऐका अवनीचा.
पेपाटी वाजवते म्हणे. हां, <laughs> अवनी बोलवते खेळायला.
अवनीला नुसते पप्पा हवे आले घरा की पप्पा हवे खेळायला, बाकी तिला खेळणे बिळणे मग काय नको ना अवनी.
हां हो.
पप्पा हवे ना. ते गावी असतात ना, खूप आठवण काढत असते. पसरवून घेते आणि 2-3 तास तरी सेट व्हायला लागतील याला.
अच्छा.
म्हणजे पूर्ण गार झालं ना त्यानंतर तुम्ही फ्रीजला पण ठेवू शकता वड्या कापून.
ओके. अच्छा, पण आता हे
तोपर्यंत बाहेरच ठेवायचं आहे आपलं रूम टेम्परेचर.
अच्छा ओके, ठीक आहे. तर एक 2-2.5 तास सुकली की मग खायला तयार ना?
हो, हे काजू बदाम टाकते.
बारीक करून घेतलेत.
हो, अरे तू खाणार ना?
अच्छा,
खाणार, मला माहिती आहे अवनी खाणार. ओके,
मस्त दिसतंय रे.
आता हे थंड झालं ना 2 तास की मग वड्या पाडून घेऊया आपण.
ओके.
आता गरम आहे ना, थोडं सेट होऊ दे, नंतर मग वड्या पाडूया.
चांदो मामा, चांदो मामा, निंबोणीच्या झाडामागे निंबोणीचे झाड, मामाचा वाडा, मामाच्या वाड्यात तूप परोटी, तुपात पडली, चांदू मामा राहिला उपाशी, ऑफिसला गेला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, साई बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर महादेव, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. अवनी, तू जेवली ना? काय खाल्लंस आज? भाजी नाही ती अलूवडी. हां, असो मंडळी, या जेवायला या जेवणामध्ये मयुरीने खास अलूवडी केले. हां, काय आहे?
डाळ वाटीत घ्यायची ना, कसं घेता नसल्यासारखं.
हां, पेपर. महादेव. हां, महादेव. या मंडळी जेवायला या. आलूवडी, चपाती, डाळ, लोणचं आणि भात आपण नंतर घेणार आहे. अवनीचं जेवण झालं आहे, आता आम्ही जेवतो. त्याच्यानंतर मग रात्री बघूया. हां, जेवण भाजी डाळ भात. ये जेवण घेऊया, मग बर्फी जी आहे आंब्याची कशी झाली ते नंतर बघूया. अरे बऱ्याच दिवसांनी काहीतरी बनवलं नाही असं?
हो, वेगळं.
हां.
तुम्ही गावीच होते.
हो,
त्यामुळे काय बनवायचंच नाही.
गावी होतो मी. अवनी, तू येते ना गावी आता हनुमान जयंतीला आईला भेटायला? आईसोबत कोण जातं मग फिरायला? हो, महादेव. चला मंडळी, जेवण झालंय तर आता आंबे खाऊया. आंबे खायला या. चला मंडळी, साधारण एक 2-2.5 तास झालेत. ते पूर्ण सुकणार तर नाही, थोडं थोडं ओलंच राहील ना ते, पण कडक साधारण झालं आहे ते.
हम्म.
कटिंग करून घेऊया.
कटिंग करून तसं ठेवून देऊया, मग ती कडक होईल थोड्या वेळानंतर, ॲटलिस्ट 7-8 तास तरी.
हां हो, सकाळपर्यंत होईल, कडक होऊन जाईल ते.
हां,
काहीतरी इंटरेस्टिंग आहे. खोबरं आहे, साखर आहे, आंबे आहेत, सगळं काय आहे.
दूध,
दूध आहे,
वेलची पावडर.
मस्त चव येईल.
हो, टेस्ट तर मस्तच झाली असेल. बघूया. अवनी खाणार तू राजू?
अवनी आज नाही नाही म्हणते, का माहिती.
तिला आवडलं तर खायला.
एक छोटासा पीस काढला आहे, थोडासा अजून ओलसर आहे, सुकायला पाहिजे.
कसे आले?
मस्त झाले.
मस्त आले आणि टेस्ट?
सुकले की अजून मजा येईल खायला.
हो, कडक झाले की जरा खायला मजा येईल.
हे कसं आहे, मिल्कशेक पण आहे आणि सगळं असं मिक्सअप आहे, मजा येते. सकाळी अजून मस्त वाटेल.
नाही.
अवनी काहीतरी पाठवून बोलते.
<laughs> ती बघते ना कॅमेऱ्यात पप्पांना.
काय अवनी? हां, ये इकडून हाय कर, इथून इकडून हाय कर आणि बघायला जा.
जा पप्पांकडे जा.
अशा प्रकारे मंडळी आंब्याची वडी किंवा ही आंब्याची बर्फी तयार झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही ट्राय करू शकताय. आणि आता रात्र पण बरीच झाले, तर खास आंबे ॲक्च्युली आलेले आहे सतीश दादाकडून, तर त्यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला. कसं आहे, आपला माणूस जेव्हा व्यवसायामध्ये असतो तेव्हा आपणच जर मदत केली नाही तर कोण करेल. तर दादा मसाल्याचं काय करते, टिकली लावते मला.
काढा.
<laughs>
मला लाव, मम्माला लावाय.
कुठे आहे पडली?
पॅन्टवर असेल पडले.
तर मंडळी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये म्हणजे शहराच्या जागी आंबे तुम्हाला घरपोच हवे असतील तर दादाला कॉन्टॅक्ट करा आणि तिथून तुम्हाला घरपोच आंबे मिळून जातील. क्वालिटी छान आहे आणि पॅकिंग वगैरे पण व्यवस्थित आहे. आणि कोकणातल्या बागेतून डायरेक्टली तुमच्यापर्यंत जेव्हा आंबा येतोय तेव्हा त्याची चव वेगळीच असणार आहे. तर तुम्हाला देवगड किंवा hapus
तुम्ही इकडून बोलताय माझ्याकडे, इकडून दिसतंय, इकडे बघा.
हो दिसतंय ना, तू इथून बघून जा, तू इथून बघून कर हाय असं कर, जा बघ दिसतेस काय,
तिकडे पप्पांच्या पुढ्यात जा.
नाही दिसत आहे.
इथून इथून ये. मजा करते अवनी. तर चला मंडळी, तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आंबे खायची मजा घ्या, कारण सीजनल फ्रूट कधी पण खावीत
फुलं नाही आहे.
ए.
आणि सीजनल फ्रूट किती खाल्ले तरी त्रास नसतो.
फोटो
तर तसंच आपल्या कोकणी माणसाकडून खास कोकणातला हा मेवा नक्की मागवा. चला आता रात्र बरीच झाले, अवनीची पण मजा सुरू आहे, तर आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, bye bye.
तिकडे बघा, तिकडे. Bye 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 bye.
हां चला.